नमस्कार मित्रांनो, दोन जुलैच्या प्रोमोमध्ये कुस्ती जिंकली म्हणून अधिपती आणि अक्षरा खूप खुश असतात. इकडे भुवनेश्वरीची मात्र खूप तगमग चालू असते आणि तिला सारखं चार वाजता बोलणं आठवतं. दुसऱ्या दिवशी अधिपती आणि अक्षरा बाहेर निघतात. अधिपती म्हणतो, मास्तरीनबाई अशी लई इच्छा होती, एकदाच असा कणका पाडायचा की नाही, अशी अमाऊंट मिळायला पाहिजे, पुढचे सगळे दिवस असेच निघून गेले पाहिजे. आता आलेत पैसे, चला आराम करूया. आता अक्षरा पण खूप आनंदित असते, त्याच्या बोलण्यावरती हसायला लागते. भुवनेश्वरी म्हणते, त्यांच्या हातात पैसे आहे म्हणून त्या आरामात जगत्याल नवं, पण जर हे पैसेच त्यांच्या हातातून गेले तर? इकडे अक्षरा म्हणते, अधिपती पैसा जास्त काळ टिकत नाही, तो आपल्याला जपून जपून वापरावा लागतो. आणि हे बघा, आपण पैसे वापरत राहिले तर ते संपणार, आणि जर आपण पैसे कमवत राहिलो तर ह्या पैशामध्ये भर पडत चालणार, आणि जरी काही अडचणी आली तर हे पैसे आपल्याला कामी येतील. भुवनेश्वरी तर चाल खेळणार असते, पण अक्षरा मात्र तिच्यापेक्षा हुशार असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.